नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. देहूमध्ये आज संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांनी राहत्या घरी आत्महत्या करून आपले जीवन संपवले आहे. आर्थिक विवंचनेतून त्यांनी हा निर्णय घेतल्याचा अंदाज वर्तवला आहे. पोलिसांनी या घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्यांचा नुकताच साखरपुडा सुद्धा झाला होता, तर 20 फेब्रुवारीला त्यांचा विवाह होणार होता. मात्र त्याआधीच ही घटना घडली आहे. शिरीष महाराज यांनी आपले जीवन संपवण्यापूर्वी काही चिठ्ठ्या लिहून ठेवल्या होत्या. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या 4 चिठ्ठ्या ABP माझाच्या हातात आल्या होत्या. चला तर त्या चिठ्ठ्यामध्ये काय आहे ते पाहूया. शिरीष महाराज मोरे यांनी अचानक टोकाचे का पाऊल उचलले याचं कारण महाराजांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेला चिठ्ठ्यामध्ये दडलेला आहे. पहिल्या चिठ्ठीतून आई वडील आणि बहिणीला, दुसऱ्या चिठ्ठीतून होणाऱ्या पत्नीला, तिसऱ्या चिठ्ठीतून कुटुंबाला आणि चौथ्या चिठ्ठीतून मित्रांना संदेश दिला आहे. या चिठ्ठ्यामधून आत्महत्येचं कारणही समोर आलं आहे. माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतले याची कल्पना माझ्या बाबांना आहे, तर मी त्यांचं नाव आणि रक्कम चिठ्ठीत लिहून नमूद केलं आहे. एकूण 32 लाखाचे कर्ज आहे. 7 लाख कार विकून फिटतील, तर वरचे 25 लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या बाबांना, कुटुंबांना साथ द्या, अशी विनंती शिरीष महाराजांनी मित्रांच्या चिठ्ठीत लिहिली होती. मला वाटत होतं की मी हे कर्ज फेडू शकतो, परंतु आता लढण्याची ताकद माझ्यामध्ये राहिली नाही, म्हणून मी हे टोकाचे पाऊल उचलत आहे. इतर चिठ्ठ्यामध्ये आई वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीचा महाराजांनी माफी मागितली आहे. होणाऱ्या पत्नीला अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करताच मी निघालोय. पण माझ्या सखे, तू कुठं थांबू नकोस, तुझं आयुष्य तू जग, असं त्या चिठ्ठीत लिहिलेलं आहे. शिरीष महाराज हे संत तुकारामाचे 11वे वंशज होते. तसेच त्यांनी निगडे येथे इडली उपहारगृह देखील त्यांच्या पश्चात आई वडील आणि असा परिवार आहे. शिरीष महाराजांच्या थोडक्यात परिचय म्हणजेच शिरीष मोरे महाजन यांचे देहूतील धार्मिक आणि सामाजिक जीवनात मोठे योगदान आहे. ते प्रसिद्ध कीर्तनकार होते आणि प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत होते. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय प्रचारक म्हणून ते कार्यरत होते. अशा या महाराजांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.